पळाशी जिल्हा परिषद शाळेत स्वतंत्रता दिवस निमित्त रॅली सह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. शाळेतील बालकांनी राष्ट्रीय एकात्मता तसेच राष्ट्रप्रेमाच्या घोषणा देत गावात बालकांनी आनंद घेतला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळाशी येथे स्वतंत्र दिवसानिमित्त नुकताच सांस्कृतिक कार्यक्रम तसेच गावात जनजागृती रॅली संपन्न झाली. सामाजिक बांधिलकी म्हणून गावात विविध विषयांवर जनजागृतीपर घोषणा देत शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय एकात्मता, हर घर तिरंगा, झाडे लावा झाडे जगवा, राष्ट्रप्रेमाचा संदेश दिला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक अरुण पाटील होते. सर्व रॅलीचे संचालन ज्येष्ठ शिक्षक हिलाल वाघ, उषा मोरे, पदवीधर शिक्षिका निलिमा माळी, करिश्मा महाजन, योगीनाथ जानगवडी, अशोक इंगळे, जगदीश राठोड तसेच अंगणवाडी सेविका यांनी केले. उपक्रमाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन कार्यक्रमात शिक्षणप्रेमी गावकरी यांनी सक्रिय सहभाग दिला. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध राष्ट्रभक्ती आणि देशभक्तीवर आधारित समूहगीत, वक्तृत्व, वैयक्तिक नृत्य या विषयावर कार्यक्रमांना गावकऱ्यांनी भरघोष पारितोषिके देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षिका निलिमा माळी आणि करिश्मा महाजन यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व बालगोपाल तसेच शिक्षक समितीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, शिक्षण समितीतील सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.